शेतकऱ्यांनी <clears throat> या वर्षीच्या सोयाबीन पिकासाठी जे काही विमा भरलेला होता, त्या विमा कंपन्याचा जे काही पाठपुरावा केल्यानंतर 32 मंडळाला विमा मंजूर झाला 2,00,216 कोटी रुपये. त्यापैकी 176 कोटी विमा कंपनीनं वाटप केले असं विमा कंपनी सांगते. बाकीचे 40 कोटी रुपये आणि लाखभर शेतकरी यांचा वाटप का रोखलेला आहे हे विचारण्यासाठी आम्ही आलेलो असताना विमा कंपनी, शेतकी अधिकारी यांचा जे काय मुजोरपणा आहे आणि हलगर्जीपणा आहे हा समोर आलेला आहे. विशेष करून शेतकऱ्यांनी जे काही कष्टानं पिकवलेलं होतं ते नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीची भरपाई व्हावी म्हणून ह्याच कृषी मंडळाकडून किंवा कृषी खात्याकडून विमा कंपनीचा प्रचार केला जातो. पण ज्यावेळेस शेतकऱ्यांना पैसे द्यायची वेळ येते त्यावेळेस यांचे उडवाउडवीचे उत्तर ऐकून शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यावर आता एकदम आत्महत्या करण्यासारखी वेळ आलेली आहे, कारण सोयाबीनचं हातचं पीक गेलेलं आहे, नगदी पीक, आणि हरभऱ्याचं सुद्धा पीक गेलेलं असताना सुद्धा विमा कंपन्याचा मुजोरपणा वाढत आहे. आणि ते विचारण्यासाठी आम्ही कृषी सहसंचालकाकडे आलेलो होतो.
काय नेमकं म्हणतो, तुम्हाला उत्तर भेटलं?
आम्हाला उत्तर जे काही समाधानकारक मिळालेलं नाही. आता जे काही विमा कंपनीचे प्रतिनिधी आलेले होते, जिल्हा कृषी अधिकारी आलेले होते आणि सहसंचालक सुद्धा हजर होते. यांच्या समोर ज्यावेळेस आम्ही चौकशी केली त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ही उडवाउडीचं आम्हाला वाटलं होतं. त्यामुळे शेतकऱ्याची निराशा झालेली आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्याच उत्पादनावर, शेतकऱ्याच्या घामावर ही प्रशासन चालतं, यांचे घरदार चालतात, यांचे लेकरबाळ जगत असताना सुद्धा या प्रशासनानं शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि शेतकऱ्याला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे.
निवेदन कधी दिलं होतं आपण?
आम्ही निवेदन 15 तारखेच्या अगोदर दिलेलं होतं. आज 10-11 दिवस झाले निवेदन देऊन, पण निवेदनाच्या आज आम्ही विचारणा केली असता निवेदनावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही हे समोर आलेलं आहे.
यापुढे काय असणार आहे आपलं?
आम्ही यापुढे जोपर्यंत ह्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत तात्काळ, जोपर्यंत म्हणजे यांना आता आम्ही वेळ देणार नाहीत. आता आम्हाला सांगितलेलं आहे, आज शब्द दिलेला आहे की आज संध्याकाळपर्यंत जे याद्या तयार होतील ते याद्या आम्हाला काय अपडेट असेल ते आम्हाला कळवलं जाईल त्यांच्याबरोबर. आणि त्या अपडेटमध्ये जर यांची दिरंगाई लागत असेल तर आम्हाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भाषेमध्ये सुद्धा आंदोलन करता येईल आणि ते सुद्धा भाषा आम्हाला वापरता येईल. आज आम्ही सौम्य भाषा वापरलेली आहे, आम्ही आज माणुसकीची भाषा वापरलेली आहे. आज आम्ही त्यांना हात जोडून विनवणी करून मनातून कळकळून सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना विमा किती गरजेचा आहे. शेतकऱ्याचे मुलं शाळेतून फीससाठी काढलेले आहेत. एवढी विदारक परिस्थिती शेतकऱ्यावर असताना जर आपण झोपा काढत असाल तर त्यांची झोप उडवण्याची ताकद सुद्धा ह्या शेतकऱ्यांमध्ये आहे, हे आम्ही आता दाखवून देणार आहे.
दुसरं.
आम्ही आज या सहसंचालक साहेबाकडे आलो, पण साहेब, गेली 15 ते 20 दिवस झाला आम्ही हे आंदोलन करतोय, निवेदन देतोय, पाठपुरावा करतोय, सगळ्या गोष्टी लक्षात येतात. प्रशासन कशाला म्हणतात याचा दांडगा प्रश्न आम्हाला आता कुठंतरी पडलाय. नेमकं प्रशासन त्या खुर्चीची किंमत, त्या साहेबाची किंमत, त्या साहेबाच्या शब्दाचं वजन कुठे चालतं की नाही हे आम्ही उघड्या डोळ्यानं अनुभवतो साहेब. ह्या विमा कंपनीचं ऑफिस बंद असतं. SO साहेबाच्या दालनामध्ये 3 बैठका विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यासोबत झाल्या. 2-2 तास तरी ऑफिस उघडं ठेवू असं आश्वासन देण्यात आलं. 1 मिनिट ऑफिस उघडलं नाही. गेल्या 15 तारखेपासून 1 रुपया जमा केला नाही. आमची रितशीर मागणी अशी आहे, ज्या काही त्रुटी आहेत गाववाईज, सर्कल वाईज ज्या ज्या प्रसिद्ध करा, त्या लोकांकडे आम्ही जाऊ, त्यांच्या हातापाया पडू, त्यांना त्रुटी पूर्ण करायला लावू, पण त्यांचे पैसे द्या. पण साहेब, हा विमा सहजासहजी नाही आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आंदोलनं केलेली आहेत, गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत, रास्ता रोको केलेले आहेत आणि हे सगळं करून आलेला विमा जर आम्हाला मिळत नसेल तर आम्हाला जर प्रशासनाकडे भीक नको माय कुत्रावर म्हणण्याची वेळ येत असेल तर आम्ही हे खपवून घेणार नाही. आज आम्ही या पवित्र्यात आलोत. आमचे विधी आघाडीचे माननीय प्रदेशाध्यक्ष विजयकुमारजी जाधव साहेब, आमचे जिम्मेदार जिल्हाध्यक्ष धर्मराजजी पाटील साहेब यांनी कुठेतरी संयम दाखवलाय म्हणून हे सगळं खपायला लागले साहेब. ज्या दिवशी यांचा संयम सुटेल त्या दिवशी आम्ही 100% गांधी बाबाचा मार्ग आता सोडणार आहेत आणि भगतसिंगाच्या मार्गानं आम्ही ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस हे जे चाललंय ना प्रशासन किंवा विमा कंपनी, चोर चोर मावस भाऊ मिळून सारे वाटून खाऊ, आम्ही करतो मारल्यावणी आणि तू कर रडल्यावणी, हा प्रकार आता चालणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना खपवून घेणार नाही. काही पाळी आली हरकत नाही, वेळ प्रसंगी आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत, वेळ प्रसंगी आमचं रक्त सांडलं हरकत नाही, वेळ प्रसंगी आमचा जीव गेला हरकत नाही, पण स्वाभिमानी शेतकरी संघटना आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याचा अग्रिम पीक विमा मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
सगळ्यात प्रथम सांगायचं असं की लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब आहेत. मला असं आठवत नाही की ती लातूर जिल्ह्याला येत असताना आणि मिटिंग घेत असतात. विषय असा आहे, लातूरचे ग्रामीणचे आमदार आदरणीय धीरज देशमुख साहेब आहेत, पण एक शब्द सुद्धा, एक सुद्धा लोकप्रतिनिधी बोलायला तयार नाही. इथून पुढं ही लोकप्रतिनिधी जर आपल्या गावामध्ये येत असतील किंवा भीक मागाय मत जर येत असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना यांना जाब विचारेल.
आज विमा कंपनीचे अधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संबंधित लोकांची बैठक घेतली. संबंधितांना सूचना दिल्या आहेत, तात्काळ ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्तता करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही नियमाप्रमाणे आहे तो निधी जमा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
दिरंगाई खूप होते म्हणतात, काय भानगड आहे?
आपल्याकडून काम म्हणजे व्यवस्थित आदेश होत नाही, वेळ लागतो काय?
नाही, जे याच्याप्रमाणे नियमानुसार होते त्यांचे निधी जमा केले, परंतु कोणाची KYC आहे, कोणाचे काय आहे, त्याच प्रत्येक शेतकरीने आहे त्यांना सांगितलं की तुम्ही आढावा घ्या आणि तात्काळ त्या त्रुटी पूर्ण करून शेतकऱ्याच्या खाती निधी जमा होईल असं बघा, अशा सूचना दिल्या मी त्यांना.
शेतकऱ्यांना विम्याबद्दल प्रश्न घेऊन आले होते. त्या बाबतीत SBI general insurance कंपनीचे प्रतिनिधींना सूचना दिलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना काही त्रुटी असल्याच्या कारणावरून विमा मिळाला नाही त्यांनासुद्धा त्या त्रुटीची पूर्तता करून विमा कंपनीने विमा त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याबाबतच्या सूचना दिल्या.
दिरंगाई होत आहे म्हणजे शेतकरी म्हणजे फॉलोअप घेत नाहीत असं त्यांचं म्हणणं.
आपण फॉलोअप सतत चालू आहे विमा कंपनीशी. पोर्टलचा काही भाग सांगतात ते सुद्धा त्यांना पूर्ण करून शक्यतो लवकरात लवकर शेतकऱ्यांना विमा मिळावा अशी आम्ही विनंती केलेली आहे कंपनी.